महाराष्ट्रात मेगा पोलीस भरती चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव पदांसाठी पोलीस भरती बेरोजगार युवकांना नोकरीची संधी युवकांसाठी आशिषा किरण कायदा आणि सुव्यवस्था अधिक सक्षम होणार महाराष्ट्र राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पावले उचलली आहेत त्यातील महत्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यात चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव पदांसाठी भरती करण्याचा निर्णय घेतला राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतला राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतले गेल्याने अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळाला त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा झाला आणि शासनाला प्रशिक्षित मनुष्यबळ मिळाले राज्यातील तरुणांना पोलीस दलात संधी खेड्यातील युवकांना रोजगाराची संधी तर प्रशिक्षित युवकांना सरकारी नोकरी कुटुंबाचा करता तरुण नोकरीत राज्याचे सरकार उचलतंय महत्वाची मोठी पावले महाराष्ट्रात मेगा पोलीस भरती